आम्हाला नेतृत्व नाही, आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ते आहोत आणि शेखर भाऊने आम्हाला निवडून आणलेलं आहे. पंचायत समिती निवडून आणली, जिल्हा परिषद निवडून आणली, खरेदी विक्री संघ निवडून आणला, पुन्हा ग्रामपंचायत निवडून, म्हसवडची नगरपालिका निवडून आणली. त्या माणसा आणि यामुळं शेखर भाऊंना साहेबांनी नेतृत्व दिलं असताना देखील त्यांना त्यांना अजिबात विचारात घेतलं जात नाही. कुठल्या
ज्या मोहिते पाटलांची मोदी लाटेमध्ये ज्या मोहिते पाटलांची सीट आमच्या शेखर भाऊ निवडून आणली, ह्यांच्या सभेला 250 लोक नव्हती 2014ला, त्या सभेला 5000 लोक. आणि
27 केसेस.
त्यांना जर वाटत असेल 2009ची हवा राहिलेली नाही, 2014ची हवा राहिलेली नाही. त्यामुळं 2019चा जो आता खासदार होणार आहे आणि यांची स्वप्न आहेत ना, यांची स्वप्न आम्ही नाही भाऊ, तुमच्यावर अन्याय होतोय. आमच्या भावनांनी
आम्हाला एकच म्हणायचे, फक्त आमच्या नेत्यावर अन्याय झाला. आमच्या नेत्याने काम करून सुद्धा आमच्या नेत्याला मोका लागला. मोका का लागला? ज्याचं कारण काय, ज्या कारणासाठी मोका लागला, कारण काय? पहिलं कारण जिल्हा बँकेला तात्याला मदत केली, स्वतःचे 4 ते 5 कोटी रुपये घालून स्वतः मदत केली शेखर भाऊनी, आणि त्यात जुन्या जुन्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गद्दारी केली आणि तात्याला पाडलं. 2 नंबरला तर जिल्हा बँकेचं इलेक्शन झालं, 3 नंबरला सोसायटीचं इलेक्शन, बँकेचे इलेक्शन, पंचायत समितीचे इलेक्शन, नगरपालिकेचे इलेक्शन शेखर भाऊनी शेखर भाऊच्या नेतृत्वाखाली निवडून आणली. जयाभाऊच्या विरोधात उभं राहत नव्हतं राष्ट्रवादीचं जुनं राष्ट्रवादी. मी अल्पसंख्यांचा माझा जिल्हा तालुका प्रमुख आहे राष्ट्रवादीचा. मी पार्टी ह्यासाठी सोडली की माझ्या बरोबर साधा राष्ट्रवादीचा प्रमुख नेता सुद्धा उभा राहत नव्हता. शेखरभाऊ आल्यानंतर जयकुमारला तोडीस तोड देणारा एकच नेतृत्व फक्त शेखरभाऊ होतं. शेखरभाऊनं पंचायत समिती ताब्यात घेतली, सभापती आमचा आहे पंचायत समितीचा, नगरपालिकेचा नगराध्यक्ष आमचा आहे, 3 जिल्हा परिषद सदस्य शेखरभाऊने निवडून आणलेत आणि पंचायत समिती शेखरभाऊकडे आहे. एवढं सगळं असताना सुद्धा, एवढं सगळं असताना एखादा मोठा अधिकारी, पैसेवाला अधिकारी येऊन आमच्या शेखरभाऊला दाबत असेल तर ते चालू देणार.
तुमची नेमकी भूमिका काय भाऊ?
जरा मोबाईल मध्ये नको
जरा ऐक की तुला सगळं देतो काय पाहिजे असेल.
कुणी मध्ये बोलू नका जरा,
विधान परिषद
महत्वाचा विषय कळायला पाहिजे.
2014ला भाजप रासप युतीतून मी जयकुमार गोरेंच्या म्हणजे काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात लढवली. नंतर जिल्हा बँकेचं इलेक्शन लागलं, निवडणूक लागल्यानंतर मी स्वतः त्यांसाठी किती कोटी म्हणलं हे ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही, ताकदीनं, अतिशय ताकदीनं त्यांना मदत करायचा प्रयत्न केला आणि ती सीट राष्ट्र लोकांमुळे पडली. त्याच्यावर सोसायटी असेल, पंचायत असेल, मार्केट कमिटी आमची बरोबरी सुटली.
चिठ्ठीवरती काँग्रेस दिली. त्याच्यानंतर समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती अगदी बहुमताने राष्ट्र आणली आणि हे पुन्हा ते शेखर गोरेंच्या नेतृत्वाखाली लढवलं गेलं. आणि दुसरा विषय राहिला नगरपालिका, हे जयकुमार गोरेकडून कधीही कुणीही काढून घेऊ शकत नव्हतं. अशा पद्धतीत आम्ही नगरपालिका वैयक्तिक स्वतःच्या नावावर तिथं निवडून आणली. त्याच्यानंतर वडूजची पंचायत नगरपंचायत पण तशी राष्ट्रवादीची मेजॉरिटी नसताना आम्ही अपक्षाला बरोबर घेऊन तिथं त्या आपलं नगराध्यक्ष नगराध्यक्ष बसवून दिलं. त्याच्यानंतर आता अशी परिस्थिती आहे, मी भाग न घेतल्यामुळं तिथं आता काँग्रेस आणि BJPचं तिथं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष आहे. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघाचे इलेक्शन लागलं, मी भाग घेत नव्हतो. काय ठराव राष्ट्रवादी की साहेबांच्या पैसे जाऊन कानात काहीतरी वेगवेगळं सांगतात, अशा त्यांचे साहेब किंवा पक्षाध्यक्ष किंवा आम्ही त्यांना दैवत मानतो, त्यांच्या कानात जाऊन काहीतरी वेगळं सांगायचं. एवढ्या सगळ्या सत्ता जयकुमारच्या विरोधात आणल्या असताना जर माझ्या होत असेल तर सगळ्या लोकांना राग साहजिक आहे. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ तर ते केला मी, असं एवढं केलेलं असताना आम्हाला ह्या मिटिंगमध्ये खालचे लोक आहे, जिल्ह्याचे लोक काय मला जर बोलून ते माझ्याकडे त्याला म्हणणं माहीत नसेल, पूर्णपणे अन्याय आहे.
भाऊ, तुमची काय आता यापुढे
भूमिका काय सर?
नंतर आता काय सांगू ना तुम्ही?
दोन मिनिटं, 2 मिनिट बोलतो, 2 मिनिटं बोलतो.
जरा बोलू दे, बोलू दे भाऊ, बोला.
हे भविष्य कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आज फक्त पदाधिकाऱ्यांची मिटिंग होती, हे कार्यकर्त्यांची नव्हती किंवा सामान्य जनतेची नव्हती किंवा मतदाराची नव्हती. हे पदाधिकारी म्हणजे आमचे मला वाटते 25 ते 30 पदाधिकारी आम्ही बरोबर घेऊन आलो होतो आणि पदाधिकारी आम्ही आत्ता गेल्यानंतर बसू आणि कार्यकर्त्यांची प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांची चर्चा करून येणाऱ्या काळात निर्णय घेतला जाईल.
पण नेमकं तुमची म्हणजे भूमिका आत्ताच तुम्ही स्पष्ट नाही केलेली की तुमचं काम नेमकं एवढं सगळं असताना तुम्हाला का डावललं गेलंय?
मी ह्याच्या अगोदर तेच मला समजत नाही, तेच मला विचारायचं होतं त्या ठिकाणी, मला विचारायचं होतं साहेबांना की साहेब मला का डावललं जातं, मी तर एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आहे. त्यावेळेची अशी परिस्थिती होती, तात्या गेल्यानंतरची अशी परिस्थिती होती की एकही ग्रामपंचायत सिंगल ग्रामपंचायत मानमधली येण्याची परिस्थिती नसताना 70% ग्रामपंचायती, 70 ते 75% सोसायटी, मार्केट कमिटी, औद्योगिक असेल किंवा तुमचं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल आणि संघ, असं अगदी बहुमताने आपण तिथं आणलं. साहजिकच मला व माझ्या कार्यकर्त्याला 100% वाटणार की एखादा नवीनच तिथं कार्यकर्ता, नवीनच नेता तिथं तयार करत असेल आणि ह्याच संघर्षातनं जयकुमारच्या विरोधात संघर्ष करत असताना
कोण नवीन कार्यकर्ता कोण उभा केला जातोय?
कोणी बी असू द्या, ते काय नाव
नाही नाही बोलावं, नाही नाही भाऊनी बोलावं.
असू त्याच्याबद्दल नाव सांगायचं काही गरज नाही आणि तुम्हाला पण माहिती आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, ठीक आहे.
राष्ट्रवादीने आमदाराला थांबवायसाठी उपयोग करून घेतलाय.
नाही, मी आहे की मी बोलतो ना. राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या हे बाळा पूर्ण राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या नेत्यांना जे जमलं नाही ते राष्ट्रवादीतल्या लोकांनी शेखर गोरेला राष्ट्रवादीत घेऊन जयकुमारला थांबवायचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि मला असं वाटायला लागलं, माझ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की येणाऱ्या काळात मला पण थांबवायचा प्रयत्न करतील का काय, म्हणून येणाऱ्या काळात म्हणजे 1 ते 2 दिवसातच मी बसून कार्यकर्त्याबरोबर चर्चा करून येणाऱ्या काळात निर्णय घेऊ.